बदलापूर येथील अल्पवयीन बालकांच्या लैंगिक अत्याचार प्रकरणी पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल आहे. बदलापूर येथील आदर्श विद्या मंदिर संस्थेचे पदाधिकारी हे गेले महिनाभर फरार असून त्यांच्या शोधासाठी पोलिसांच्या अनेक टीम कार्यरत होत्या. आज रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास आदर्श संस्थेचे विश्वस्त तुषार आपटे आणि उदय कोतवाल यांना कर्जत कल्याण राज्यमार्ग रस्त्याने प्रवास करताना ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाच्या युनिट चारने पकडलं आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या टीमकडून कर्जत वांजळे येथे दोघांना पकडल्यानंतर एक टीम या दोघांना घेऊन ठाण्याकडे रवाना झाली, तर एका टीमने कर्जत पोलीस ठाण्यात जाऊन बदलापूर आदर्श शाळा प्रकरणातील पॉस्को अंतर्गत गुन्ह्यातील सह आरोपी तुषार आपटे आणि उदय कोतवाल यांना पकडण्यात आले असल्याचे नोंद करून हे अधिकारी ठाणे येथे निघून गेले. मात्र आदर्श शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव हे कर्जत तालुक्यात दबा धरून होते का? कर्जत तालुक्यातील फार्म हाऊसमध्ये राहून होते? त्यांच्यासाठी कोणी राहण्याची व्यवस्था केली होती का? पोलिसांना त्यांचा माग कसा लागला याची उत्तरं अद्याप मिळालेली नाही. Bureau report, Karjat live.